तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूर कशाशी संदर्भामध्ये आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, नुकतेच बघा भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी चालू केलं आहे, ज्यामध्ये पाकिस्तानमधील आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांना लक्ष्य केलं आहे. बघा, 9 दहशतवादी तळांवरती एअरक्राफ्ट म्हणजे एअर स्ट्राईक केली, विमानामधून डायरेक्ट मिसाईली सोडलेले आहेत, त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं आहे. ज्या ठिकाणामधून बघा भारताविरुद्ध प्लॅनिंग केली जायची की या ठिकाणी हमला करायचा आहे भारतामध्ये किंवा या ठिकाणी घुसपैठ करायची आहे, ज्या ठिकाणी भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले आखले जात होते त्या ठिकाणी काय केलेलं आहे, इंडियन आर्मी तसेच आपल्या तिन्ही सैन्य दलांनी मिळून हमला चढवलेला आहे. अतिशय आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी आणलेली पहा. तर बघा, संरक्षण मंत्रालयाने कारवाई केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक ॲथलेटिक्स दिन म्हणून मे महिन्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर 7 मे, लक्षात ठेवायचं आहे बघा, 7 मे हा दिवस जागतिक ॲथलेटिक्स दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी बघा 7 मे हा दिवस जागतिक ॲथलेटिक्स दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस लोकांमध्ये खेळांविषयी जनजागृती करणे आणि युवकांना खेळाचे महत्त्व पटवून देणे या उद्देशाने साजरा केला जातो. पहिल्यांदा हा दिवस बघा 1996मध्ये साजरा करण्यात आला होता. हे पण लक्षात ठेवा. राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी असतो? तर 29 ऑगस्टला असतो. भारतामधील क्रीडा क्षेत्रामधील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर खेलरत्न पुरस्कार आहे. 2024मध्ये 4 जणांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. पहा, लक्षात ठेवा कोण कोण आहे ते. डी गुकेश यांना बुद्धिबळमध्ये, हरमप्रीत सिंह हॉकीमध्ये, प्रवीण कुमार पॅरा ॲथलीट आणि मनु भाकर नेमबाजी अशा 4 जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कधी असतो? तर 15 जानेवारीला असतो. पुढचा प्रश्न आहे बघा, 72वी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धा भारतामधील कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, ही तेलंगणा या राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं तेलंगणा. 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा भारतामध्ये तेलंगणामध्ये 10 ते 31 मे दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. भारतीय मिस वर्ल्ड कोण कोण आहे पहा. सर्वात पहिल्यांदा रीता फारिया 1996मध्ये बनली होती. त्याच्यानंतर बघा दुसरी ऐश्वर्या राय बघा 1994मध्ये, डायना हेडन 1997मध्ये, युक्ता मुखी 1999मध्ये, प्रियंका चोपडा 2000मध्ये आणि मनुषी छिल्लर 2017मध्ये बनलेली आहे. अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. पहा, अतिशय आणि अतिशय महत्त्वाचे असणारे आपण बघा सगळ्यांनी रेल्वे ग्रुप डीचे फॉर्म भरलेलेच आहेत बघा. भरलेले असल्यामुळे बघा आपल्यासाठी मोफत, एकदम मोफत या ठिकाणी ऑल इंडिया जे काय असणार आहे बघा रँकिंगनुसार टेस्ट आहे, ही एकदम मोफत टेस्ट आहे बघा RRB group डीसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे बघा. वीकली लाईव्ह टेस्ट आहे RRB group डीसाठी. यामध्ये आपण संपूर्ण भारतामध्ये कितव्या रँकला आहेत हे आपल्याला समजणार आहे, आपण किती पाहण्यामध्ये आहेत हे सुद्धा आपल्याला समजणार आहे, आपलं काम होऊ शकतं नाही हे सगळं हे सुद्धा आपल्याला यामध्ये समजणार आहे. संपूर्ण भारतामध्ये आपली रँक काही जर तपासून घ्यायची असेल तर आपल्यासाठी बघा free all India weekly live test Olio बोर्डनी चालू केलेली बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली बघा, त्या लिंकवर जाऊन आपल्याला काय करायचं आहे, ही टेस्ट अटेंड करायची आहे.
यामध्ये बघा संपूर्ण ऑल इंडिया रँकिंगची असणारी ही टेस्ट बघा आपण मराठी भाषा, त्याच्यानंतर हिंदीमध्ये सगळ्या भाषेमध्ये देऊ शकतो. बघा मराठी आणि इंग्लिशचा सुद्धा ऑप्शन आहे आणि जबरदस्त टेस्ट असणारी बघा ग्रुप डीसाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर काय करायचं बघा, काहीच अवघड काम नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक लिंक दिलेली पहा, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. पहा ग्रुप डी बघा RRB group D या ठिकाणी फ्री टेस्ट असणार आहे, एकही रुपया आपल्याकडून या ठिकाणी चार्ज घेतला जाणार नाही. Free RRB group D live test 2025 या ठिकाणी पहा ऑल इंडियाचे असणार आहे. आणि आपल्याला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर या गुगलवरती आपल्याला क्लिक करायचं पहा. गुगलवरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जॉईनवर क्लिक करायचं आहे. जॉईनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा टेक अ टेस्टवर क्लिक करायचं आहे बघा. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी जर बघा स्टार्ट टेस्टवर क्लिक करायचं बघा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेस्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला भाषा निवडायची बघा. खाली गेल्यानंतर बघा इंग्लिश मराठी आपल्याला चॉईस करायची आणि परत आपल्यासमोर अशा प्रकारची टेस्ट ओपन होईल आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपली टेस्ट या ठिकाणी चालू होणार. आणि वरती कोपऱ्यामध्ये आपल्याला इंग्लिशच्या जागेवर बघा मराठी चॉईस करायचं बघा. मराठी चॉईस केल्यानंतर आपल्यासमोर बघा अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये संपूर्ण टेस्ट अवेलेबल आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि गुगलवर क्लिक करून मेल ID सोबत साईन अप व्हायचं लगेच आपल्याला. नेक्स्ट पहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. सातव्या खेलो इंडिया युथ गेम 2025 या स्पर्धेचं उद्घाटन कोणी केलं आहे? तर नरेंद्र मोदी यांनी या खेलो इंडिया युथ गेमचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. कोणी? नरेंद्र मोदी यांनी. तर सातवी खेलो इंडिया युथ गेम्स 2025 स्पर्धा 4 ते 14 मे 2025 या कालावधी बिहार आणि दिल्लीमध्ये आयोजित केली जात आहे. यावर्षी बघा बिहारमधील 5 शहर आहेत बघा, कोणकोणते आहेत? पटना, राजगीर, गया आणि भागलपूर आणि बेगुसराय. तसेच शूटिंग, जिम्नॅस्टिक आणि ट्रॅक सायकलिंग हे क्रीडा प्रकार नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहेत. या स्पर्धेसाठी देशभरामधून 10,000 खेळाडू सहभागी झाले आहेत आणि उद्घाटन कोणी केलं आहे? नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. खालीलपैकी कोणत्या खेळाडूला अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने 2024-25चा सर्वोत्तम पुरुष खेळाडू हा पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे? तो सुभाषिस बोस. लक्षात ठेवायचं, सुभाषिस बोस. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक थॅलेसेमिया दिन म्हणून साजरा केला जातो? तर 8 मे. तर बघा थॅलेसेमिया हा रक्ताचा विकार आहे जो मुलांना त्यांच्या पालकाकडून होतो, म्हणजे हा एक अनुवांशिक आजार आहे. या आजारामध्ये काय होतं, लाल रक्तपेशी झपाट्याने घट होते आणि सामान्यपणे शरीरामध्ये लाल रक्तपेशींचं आयुष्य सुमारे 120 दिवसांचं असतं. परंतु थॅलेसेमिया झालेल्या रुग्णांच्या शरीरामधील लाल रक्तपेशींचं आयुष्य केवळ 20 दिवस असतं बघा. अशा परिस्थितीमध्ये दर 20 ते 25 दिवसांनी या रुग्णांना बाहेरून रक्त द्यावं लागतं. या आजारावर योग्य उपचार न केल्यास ते मृत्यूचं कारणसुद्धा ठरू शकतं. या आजाराबाबत लोकांना जागरूक करण्यासाठी प्रत्येक वर्षी 8 मेला काय केलं जातं, जागतिक थॅलेसेमिया दिन साजरा केला जातो. आणि सर्वात पहिल्यांदा हा दिवस 1994मध्ये साजरा करण्यात आला होता, लक्षात ठेवायचं आहे. आणि हा थॅलेसेमिया इंटरनॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा जॉर्ज एंग्लेजॉस यांनी आजाराने ग्रस्त असलेल्या सर्व रुग्ण आणि त्यांच्या पालकांच्या सन्मानार्थ या दिवसाची सुरुवात केली होती. पहा नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता दिवस हा आंतरराष्ट्रीय बिबट्या दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 3 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय बिबट्या दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी नुकतेच कोणत्या राज्यामध्ये खेलो इंडिया बहुउद्देशीय सभागृहाचं उद्घाटन केलं? तर अरुणाचल प्रदेशमध्ये याचं उद्घाटन झालेलं आहे. खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक रेड क्रॉस दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो 8 मे हा दिवस जागतिक रेड क्रॉस दिन म्हणून साजरा केला जातो. खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक टुना दिन म्हणून साजरा केला जातो? तर टुना दिवस हा 2 मेला साजरा केला जातो. मित्रांनो टुना मासा हा खाऱ्या पाण्याचा मासा आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे. आणि हा जगभरामध्ये लोकप्रिय असून अनेक ठिकाणी याचा आहारामध्ये समावेश केला जातो. हे मासे स्थलांतरित असून ते हजारो किलोमीटरचा प्रवास करत असतात. हा मासा आरोग्यासाठी चांगला मानला जातो. यामध्ये बघा ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं बघा, लक्षात ठेवा, ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. प्रथिने आणि इतर पोषक तत्वे सुद्धा आपल्याला या माशामध्ये पाहावयास मिळतात. या माशाच्या संवर्धनाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रत्येक वर्षी 2 मे हा दिवस जागतिक टुना दिन म्हणून साजरा केला जातो. पहिल्यांदा हा दिवस 2017मध्ये साजरा करण्यात आला होता. थीम काय बघा, our oceans our tuna याची थीम आहे पहा. महाराष्ट्र राज्याचा मासा कोणता आहे? सिल्व्हर पॉम्पलेट आहे. लक्षात ठेवायची घोषणा 2023मध्ये करण्यात आलेली आहे, 2023मध्ये. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या राज्याला विझिंजम आंतरराष्ट्रीय सागरी बंदराचं उद्घाटन केलं आहे? तर केरळमध्ये मित्रांनो याचं उद्घाटन झालेलं आहे पहा. केरळ राज्यामध्ये आपले नरेंद्र मोदी यांनी बघा काय केलंय, विझिंजम या आंतरराष्ट्रीय सागरी बंदराचं उद्घाटन केलेलं आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्यता निर्देशांक 2025मध्ये भारत हे कितव्या क्रमांकावर आलेला आहे? तर 151व्या क्रमांकावर आलेला आहे. कितव्या? 151व्या.
पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी नुकतीच ज्ञान पोस्ट योजना सुरू केली आहे? तर भारतीय डाक विभागाने ही चालू केलेली आहे. भारतीय ई गव्हर्नन्सवरील 28वी राष्ट्रीय परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर विशाखापट्टणम याचं करेक्ट आन्सर आहे पहा, विशाखापट्टणम. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा कोळसा खाण कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 4 मेला याचं बरोबर उत्तर आहे पहा, किती? 4 मेला. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 4 मेच हा दिवस अग्निशामक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आता खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, नवीन उपप्रमुख कोण बनले आहे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि या व्हिडिओला नक्की चेक लाईक करा. बघा, PDFसाठी आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली पहा, ती सुद्धा जॉईन करा आणि नक्कीच मित्रांनो तुम्ही RRB Group Dची टेस्ट नक्की जॉईन करून टाका.